Vangi bhat special Maharashtrian and Karnataka recipe. खूपच इझी आणि सोपी रेसिपी. वांगीभात करण्यासाठी सगळ्यात अगोदर वांगीभात मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी 1 चमचा उडद डाळ, अर्धा चमचा चणा डाळ, अर्धा चमचा जिरे, 1 दालचिनी, 4-5 लाल मिरच्या, थोडी लवंग आणि काळी मिरी आणि 1 चमचा खसखस छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर एका कढईमध्ये 1 पळी तेल टाकून त्यामध्ये अर्धा चमचा चणा डाळ, अर्धा चमचा उडद डाळ, अर्धा चमचा जिरा मोहरी आणि कढीपत्ताची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये वांग्याचे काप, स्वच्छ धुतलेले वांग्याचे काप टाकून छान 5 मिनिट तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तेलामध्ये शिजून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आणि त्यामध्ये वांगीभात 1 चमचा वांगीभात मसाला टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये 1 प्लेटभर शिजलेला भात टाकून छान परतून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. 1-2 मिनिट मिश्रण परतून घेतल्यानंतर आपला चमचमीत वांगीभात अगदी तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.